नमस्ते, मी दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. माळशिरस तालुक्यातील दिव्यांगाचा पाच टक्के निधी त्वरित वाटप केला पाहिजे असे दहीगाव ग्रामपंचायतनं दिव्यांग पाच टक्के निधीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. दिव्यांग पाच टक्के निधीतून हेल्चर पाच खरेदी केलेले आहेत. साडेचार हजार रुपये किमतीची हेल्चर साडेसात हजार रुपये लावून ही दिव्यांग पाच टक्के निधीचा भ्रष्टाचार केलेला आहे आणि दिव्यांग बांधव विचारण्यात गेले असता त्यांना खोट्या प्रकारची माहिती सांगितली जाते. दहीगाव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक म्हणतात की दिव्यांगासाठी घरकुल योजना नाही, दिव्यांगासाठी घरपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत नाही. तरी दहीगाव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांना धडा शिकवण्यासाठी सोमवार दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता ही आंदोलन घेतलेले आहे. ही या आंदोलनासाठी माळशिरस तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थितीत राहिले पाहिजे. माळशिरस तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतमधील दिव्यांग निधी पाच टक्के शंभर टक्के खर्च झाला पाहिजे. ह्याकरता दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य ही माळशिरस तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतवर ही आंदोलन करणार आहे. प्रथम दहीगाव ग्रामपंचायत पासून आम्ही चालू करणार आहे. दहीगाव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक श्री गोरे भाऊसाहेब सांगत आहेत की दिव्यांगाला घरकुल नाही, दिव्यांगाला घरपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत नाही, अशी खोटी माहिती देऊन माझ्या दिव्यांग बांधवाला अपमानपदक वागणूक देत आहे. त्यासाठी दहीगाव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांच्यावर दिव्यांग कायदा दोन हजार सोळानुसार कलम नंबर ब्याण्णव त्र्याण्णवची दिव्यांग कायद्याची केस दाखल झाली पाहिजे आणि त्यांना निलंबित केले पाहिजे. अशा माळशिरस तालुक्यातील जे जे ग्रामपंचायत दिव्यांग बांधवाचा पाच टक्के निधी वाटप करत नाही त्यांच्यावर माळशिरस तालुक्याचे गट विकास अधिकारी यांनी त्वरित कारवाई करून त्यांना निलंबित केले पाहिजे. त्याकरता दहीगाव ग्रामपंचायतच्या समोर आम्ही ठिय्या आंदोलन मांडलेले आहे. त्यासाठी माळशिरस तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थितीत राहून दहीगाव ग्रामपंचायत समोर आपल्याला आंदोलन करायचे आहे.